नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या बाबी कराव्या लागतात. यामध्ये तुमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे आणि नव्याण्णव टक्के लोकांचं डी बी टी ॲक्टिव्ह झालं असेल. कारण मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून, न्यूज पत्राच्या माध्यमातून, विविध शासन निर्णयाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना डी बी टी ॲक्टिव्ह केल्याशिवाय त्यांना त्यांचे पैसे मिळणार नाही हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. संबंधित अधिकाऱ्याने गावोगावी वेगवेगळे शिबिरं घेतली आणि त्या शिबिरांच्या माध्यमातून घरपोच त्या ठिकाणी त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह करून दिलेलं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी असा विचार करू की नव्याण्णव टक्के संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे डी बी टी ॲक्टिव्ह आहे. ओके, परंतु अतिशय महत्त्वाचा बाब म्हणजे तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह असून सुद्धा तुम्हाला दरवर्षी hayaticha dakhala सादर करावा लागतो. hayaticha dakhala नेमका काय असतो हे सर्वांना माहीत आहे, कारण hayaticha dakhala म्हणजे तुम्ही जिवंत असल्याचा पुरावा. लक्षात ठेवा, तुम्ही जिवंत असल्याचा पुरावा तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये, तुमच्या बँकेमध्ये आणि पोस्ट खात्यामध्ये तुम्हाला द्यावं लागतं. आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हे तीन ठिकाणी शक्यतो येतात. एक तर बँकेमध्ये, आता बँकेमध्ये नॅशनलाइज बँक असतील किंवा मध्यवर्ती बँक असतील तर त्या बँकेमध्ये हे पैसे येतात. त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये हे कागदपत्र पुढे दरवर्षी फॉरवर्ड केले जातात. म्हणजे हा व्यक्ती आहे, हा व्यक्ती जिवंत आहे, अपडेट त्याने आधार कार्ड अपडेट केला आहे किंवा त्याचं उत्पन्न वाढलेलं नाही आहे, या संदर्भात तहसील कार्यालयामध्ये सुद्धा तुम्हाला hayaticha dakhala द्यावा लागतो. त्यानंतर पुढचा बँकेचा सोर्स म्हणून एक पोस्ट बँक आहे, तर त्या पोस्टाच्या बँकेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे येतात. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा पैसे मिळावे यासाठी hayaticha dakhala सादर करावा लागतो. अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला hayaticha dakhala दरवर्षी जमा करावा लागतो. आता यामध्ये अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की सर, hayaticha dakhala कोणत्या तारखेपर्यंत जमा करावा लागतो, आम्हाला hayaticha dakhala सादर करा सादर करा असं सांगतात, पण तो कोणत्या तारखेच्या आत जमा करायला पाहिजे हे सुद्धा सर आम्हाला माहीत नाही, ते ते सुद्धा सांगा, हे सुद्धा आपण या ठिकाणी सांगणार आहोत. त्याचबरोबर hayaticha dakhala सादर करताना तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचा hayaticha dakhala सादर करू शकतात, एक लक्षात ठेवा. आपण या अगोदर चार पाच दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकली होती की बाबा hayaticha dakhala सादर करा, hayaticha dakhala कोणकोणत्या प्रकारे तुम्ही देऊ शकता. परंतु आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या बांधवांचं अनेक प्रश्न आपल्याला त्या कमेंटच्या माध्यमातून आले आणि त्या कमेंट्सला उत्तर देत असताना मी एक विचार केला की आपण एक सेपरेट व्हिडिओज बनवूया आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना, सर्व बांधवांना हयातीचा दाखल्यासंदर्भात जी काही अडचण आहे ती त्या ठिकाणी त्यांचं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण करूया. तर त्या उद्देशाने ही व्हिडिओ मी पुन्हा बनवलेली आहे. तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो लाभ तुम्हाला नियमित मिळावा या संदर्भात तुम्हाला hayaticha dakhala जो सादर करायचा असतो हा एक एप्रिल ते तीस जूनपर्यंत, बघा एक एप्रिल ते तीस जूनपर्यंत हा hayaticha dakhala तुम्हाला दरवर्षी सादर करायचा असतो. आता एक एप्रिल लक्षात ठेवा, मार्च महिना हा आर्थिक महिना समजला जातो, त्यामुळे शासकीय ज्या योजना असतात, शासकीय निधी असतो, हा एकतीस मार्चपर्यंत क्लोज करावा लागतो आणि पुढचं एक एप्रिलपासून पुढे तुमचं कंटिन्यू या योजनेचा लाभ मिळण्यासाठी संबंधित विभागाला राज्य सरकारकडून निधी अप्रूव्ह करून घ्यावा लागतो. आणि ज्या ज्या लोक हयात आहेत त्या संदर्भात तहसील कार्यालयामधून तसा रिपोर्ट संबंधित विभागाला गेलेला असतो आणि त्या हयातीच्या बेसवरती तो निधी संबंधित तहसील कार्यालयाच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवला जातो. त्यामुळे मित्रांनो मार्च महिना संपला की एक एप्रिल ते तीस जून पर्यंत हा दाखला तुम्हाला सादर करायचा असतो. आता अनेक लाभार्थ्यांचा एक कमेंट्स होती की सर आम्ही मार्च महिन्यामध्ये, जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये hayaticha dakhala दिलेला आहे, मग परत द्यायला पाहिजे का? देऊन टाका. लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, देऊन टाका. कारण महाराष्ट्रातील तहसील कार्यालयातील जे अधिकारी असतात ते अधिकारी तुमचे इतर वेळेस जे हयातीचे दाखले घेतात त्याचा रिपोर्ट मात्र विभागाला देत नाही. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस एप्रिल महिना येतो त्या एप्रिल महिन्याला शासन निर्णयाच्या माध्यमातून, परिपत्रकाच्या माध्यमातून संबंधित तहसील कार्यालयांना सांगितलं जातं की बाबा तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या आधिपत्याखाली जेवढेही निराधार बांधव आहेत त्यांचं तुम्ही hayaticha dakhala सादर करा, त्यांचं रिपोर्ट सादर करा, किती लोक हयात आहेत, किती लोक लाभार्थी आहेत या संदर्भात लेखाजोखा अहवालाच्या स्वरूपात तहसीलदारांच्या सही शिक्क्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून संबंधित विभागाकडे पाठवला जातो. त्यामुळे जर समजा तुम्ही या दोन तारखांच्या अगोदर hayaticha dakhala दिला असेल तरी सुद्धा पुन्हा तुम्हाला द्यायचा आहे. काही ठिकाणी घेणार नाही, पण मात्र तुम्ही टपाला टाका. लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला या ठिकाणी सर्वांना सूचना करतो, विनंती करतो की हे जे तुम्ही कागदपत्र संबंधित तहसील कार्यालयामध्ये जमा करता तर ते जमा करत असताना तुम्ही डायरेक्ट त्या अधिकाऱ्यांच्या हातात नका देऊ. त्या अधिकाऱ्यांच्या हातात दिल्यानंतर त्यांना इतरही कामं असतात, ती ते फॉर्म किंवा तो अर्ज बाजूला ठेवतात, निघून जातात, दुसऱ्या दिवशी तो गायब. तुम्हाला टपालात टाकायचं आहे, त्याची ओसी घ्यायची आहे. जे टपालात आपण प्रकरण टाकतो ना तर तो टपालात रजिस्टरला नोंदवलं जातं. रजिस्टरला नोंदवल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडे जातं, कर्मचाऱ्याकडे जातं आणि त्या रजिस्टरानुसार त्यांना त्या संदर्भात त्यांना कारवाई करावी लागते. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की सर्वांनी तुमचं जे काही कागदपत्र तुम्ही निराधारांच्या संदर्भात तुम्ही सादर करत असाल तर तुम्ही ते टपाला टाका, त्याची ओसी घ्या, म्हणजे ती कारवाई व्यवस्थित आणि सिस्टमॅटिक चालते, शासनाच्या नियमाप्रमाणे चालते. हातामध्ये देण्याचा कधीही विचार करू नका. कितीही जवळीकता असली, कितीही गोड तुमच्याशी बोलत असले तरी पण, कितीही कामात असले तरी पण हातात देऊ नका, डायरेक्ट टपाला टाका. आता त्यानंतरचा एक प्रश्न असा होता की सर आम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो hayaticha dakhala आहे हा नेमका कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे? या ठिकाणी सर्वांना सांगतोय, या ठिकाणी तीन फॉर्मॅट आहेत. मी स्क्रीनवरती तिन्ही फॉर्मॅट दाखवतोय. यामध्ये पहिला फॉर्मॅट आहे तुम्हाला प्रत्यक्ष तहसील कार्यालयामध्ये, प्रत्यक्ष बँकेमध्ये, प्रत्यक्ष पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन hayaticha dakhala सादर करता येतो, प्रत्यक्ष जाऊन, लक्षात ठेवा. ज्या निराधार बांधवांना, ज्या अपंग बांधवांना, ज्या वयोवृद्ध जे नागरिक आहेत, निराधार आहेत, त्यांना जर समजा संबंधित विभागाकडे बँकेमध्ये जाणं शक्य नसेल तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जायचं आणि त्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकांचा सही शिक्क्याचा शिक सही शिक्का मारून एक hayaticha dakhala घ्यायचा, तो सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चालतो. मग तुम्ही सांगाल सर हा आम्हाला तहसील कार्यालयामध्ये घेऊन जावा लागतो का? नाही, तुम्ही हा दाखला कोणाकडे पण द्या, कारण तुम्ही त्या ठिकाणी ग्रामपंचायती तुमची असते, तुमच्या गावाची असते, तर ती लोकं तुमच्या दारामध्ये येऊ शकतात किंवा तुम्हाला तिथपर्यंत जाणं शक्य होऊ शकतं की तुम्ही निरोप देऊ शकता बाबा माझा असा असा निराधाराचा फॉर्म आहे, मी योजनेचा लाभार्थी आहे, माझा hayaticha dakhala जमा करायचा आहे, तुम्ही येऊन जाता, येतात, शंभर टक्के येणार. तो सही शिक्क्याचा कागद सुद्धा तुम्ही कोणाकडे पाठवून टपाला टाकू शकता. त्यानंतरचा पुढचा एक मुद्दा असा आहे का तुम्हाला एक हयात असल्याचं स्वघोषणापत्र सुद्धा तुम्ही सादर करू शकता. म्हणजे संबंधित बँकेचा, तहसील कार्यालयाचा कोणाचाही सही शिक्क्याची गरज नाहीये, तुम्ही स्वघोषणापत्र सुद्धा स्वघोषणापत्र लिहून तो सुद्धा तुम्ही संबंधित विभागाकडे देऊ शकता, तो सुद्धा तुमचा hayaticha dakhala होऊ शकतो. त्यामुळे hayaticha dakhala असाच पाहिजे का, तसाच पाहिजे का, असं काही नाही, लक्षात ठेवा. या संदर्भात शासन निर्णय सुद्धा आहेत, त्या शासन निर्णयाचा आधार घेऊन ज्या हयातीच्या दाखल्याचे जे फॉर्मॅट आहेत त्या फॉर्मॅटमध्ये दोन हजार एकवीस, दोन हजार आठ असे त्या ठिकाणी शासन निर्णय जाहीर झालेले आहेत आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून तुम्हाला हे सादर करायचे आहे. त्याचबरोबर काही अशा काही गोष्टी आहेत का बाबा जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन पद्धतीने जीवन प्रमाणपत्राच्या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही hayaticha dakhala मिळू शकता, तो सुद्धा तुम्ही सादर करू शकता. किंवा पोस्टाने सुद्धा एक अतिशय चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या दरम्यान पोस्टाने एक अशी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की पोस्टाचं जे तुमचं जे पैसे येतात त्याचा जो ॲप आहे त्या ॲपमध्ये एक लिंक आहे आणि त्या लिंकवरती तुमची माहिती भरायची, माहिती भरल्यानंतर ती रिक्वेस्ट संबंधित पोस्ट खात्याकडे जाते आणि पोस्टाचे कर्मचारी तुमच्या घरी येतील आणि घरी आल्यानंतर काय होतं, तुम्हाला त्या ठिकाणी तो घर बसल्या थंबच्या माध्यमातून hayaticha dakhala अपलोड करून देतो आणि एक दोन दिवसामध्ये तो दाखल्याची प्रत तुमच्या घरपोच पोहोचवतो. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही प्रकारचा पोस्टाचा किंवा तहसील कार्यालयाचा किंवा स्वतः ग्रामपंचायतचा किंवा स्वतःच्या हाताने लिहिलेला hayaticha dakhala तुम्ही संबंधित कार्यालयामध्ये देऊ शकता, त्याबद्दल कोणत्याही प्रकारचं बंधन नाही, लक्षात ठेवा. पण hayaticha dakhala जर तुम्ही तीस जूनपर्यंत जर दिला नाही तर तुमचा मात्र रिपोर्ट चुकीच्या पद्धतीने जातो, तुम्हाला हे पैसे थांबवले जातात. समजा तुम्ही hayaticha dakhala या महिन्यात जर दिला तर तुमचं नियमित पैसे तुमच्या खात्यात येतील आणि जर समजा तीस जूनपर्यंत जर तुम्ही दिला नाही तर पुढील तीन महिने ते कोणत्या प्रकारच्या त्या हयातीच्या दाखल्याच्या संदर्भात प्रोसेस तहसील कार्यालयामध्ये केली जात नाही, रिपोर्टिंग केली जात नाही. एक लक्षात ठेवा, तहसील कार्यालयामधून दर तीन महिन्याला मासिक तीन मासिक तीन महिन्याला हे अहवाल सादर करायचा असतो का बाबा किती लोक लाभार्थी आहेत, नवीन फॉर्म किती आलेत किंवा डीबीटी ॲक्टिव्ह किंवा डॉक्युमेंटची अपूर्तता किंवा hayaticha dakhala, उत्पन्न दाखला या संदर्भात लेखाजोखा तीन महिन्यातून प्रत्येक तीन महिन्यातून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून संबंधित सामाजिक न्याय व विशेष विभागाकडे पाठवला जातो. त्यामुळे तुम्हाला हा hayaticha dakhala जर तुम्ही दिला असेल तर परत परत द्या, लक्षात ठेवा. जाणं शक्य नसेल तर काय केलं पाहिजे या संदर्भात सुद्धा मी सविस्तर या ठिकाणी माहिती तुम्हाला समजावून सांगितली. मित्रांनो, अशा पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या हयातीच्या दाखल्यासंदर्भात नागरिकांचं, निराधार बांधवांचं ज्या अडचणी होत्या, जे प्रश्न होते ते एकत्रित सोडवण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात आणखी तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही अडचणी असतील तर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. तुम्ही त्या ग्रुपच्या माध्यमातून माझ्याशी पर्सनलच्या पर्सनल चॅट करून तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. शंभर टक्के त्याच्यावरती उत्तर देत आहोत, देण्याचा प्रयत्न करणार आहे. तो ग्रुप तुम्ही जॉईन केल्यानंतर भविष्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात काहीही अपडेट आली तर तुम्हाला ती लगेच मिळावी, तुमचं नुकसान होऊ नये या उद्देशाने तो ग्रुप बनवलाय, तो सर्वांनी जॉईन व्हायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर, ही व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर मी दोन तास त्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये ज्या ज्या कमेंट्स असतात त्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ही व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा बघत असताना तुमच्या मनामध्ये त्या व्हिडिओ संदर्भात, या योजनेसंदर्भात जी काही अडचण असेल ती अडचण त्या ठिकाणी मांडायची आहे, त्याच्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तुमचे पैसे किती महिन्याचे आलेले नाही आहेत, किती महिन्याचे रखडलेले आहेत, किती महिन्याचे पैसे आलेले आहेत, या संदर्भात तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या सर्व कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि त्यावरती सर्वांगीण विचार करून मी पुढील व्हिडिओमध्ये ते सर्व प्रश्न घेण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीने मित्रांनो, महत्त्वाची व्हिडिओ, महत्त्वाची माहिती संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.